कुणी. मी कुठेही गेलो तरी शेवटी कवितेवर आलो. अर्धी कविता झालेली आहे आपली. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. एक लाख व्हिडिओ तयार झाले या कवितेचे. किती? एक लाख. इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक सगळीकडे कविता व्हायरल झाली. कथेत, कीर्तनात, उसाच्या गाडीवर, वडापमध्ये लोक लग्नात नाचले या कवितेवर. आता पुण्याच्या विद्यापीठामध्ये सिलेबसला कविता लागली. हे साहेब, सातशे कॉलेजेसमध्ये शिकवल्या जाणार आहे कविता हे. पण मला त्याचाही एवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहीत आहे सगळेले. तिथून मला संध्याकाळी साडेपाच वाजता एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला म्हणे, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे. मी गाडी काढली, त्याच्या घरी आलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते. मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, ते उघडली आम्ही तर त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे. त्या चिठ्ठीवर चार ओळी होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे ते, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे. पण त्याच्या मित्रांच्या आईनं मेसेज दिला म्हणे माझ्याकडे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. मैत्रीसाठी माझ्या मित्रांनो, जात, धर्म, पंथ, पक्ष, लिंग, वर्ण, भेद, सीमा, प्रांताची गरज नाही दादा. मैत्री या जगातलं सर्वश्रेष्ठ नातं आहे आणि याच्यासाठी पुराणातल्या कथांची गरज आहे का? कोरोनाचा काळ आपला निघून गेलेला आहे. एकमेकाले हात लावत नव्हते लोक, त्या काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कोणाकोणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, हात खाली करा. एवढा आनंद झाला, महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक आज मला पहिल्यांदा दिसले असं नाही, तुम्हाला माहित आहे. पण तरी एवढ्या लोकांनी हात वर केले तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जीवलग मित्र मैत्रीण नाही. मग एक काम करा, तुम्ही कार्यक्रम झाल्यावर घरी जा, किचन मध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही दादा. छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अभी क्या क्या बचा है, अभी क्या क्या बचा है. मैंने कहा अभी सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जा बिलग तो तिला, जा बिलग तो तिला वासरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना. मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा आणि आपल्या या छोट्याशा काव्यमय समाज प्रबोधनाचा सुद्धा शेवट. फक्त जाताना माझा चेहरा लक्षात ठेवा. आणि मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. तुमचे जर काही वाद झालेले असतील मित्रमैत्रिणींशी, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका, काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झाले भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून. माफ करत चला. तुमचा मित्र दोन वेळा चुकेल, दहा वेळा चुकेल, हजार वेळा चुकू द्या, किती वेळा चुकेल तुमचा मित्र, माफ करा. गैरसमज असतात फक्त. आता मी मगाशी सरांना सांगितलं ऑफिसमध्ये बसताना, एक व्हिडिओ चार दिवसामध्ये सात लाख लोकांनी बघितला माझा, सत्तर लाख लोकांनी, सॉरी सात मिलियन म्हणजे सत्तर लाख लोकांनी बघितला. काय होतं त्या व्हिडिओमध्ये? काहीच नाही. त्या राजगुरुनगरच्या कॉलेजला माझा कार्यक्रम झाला, चार पाच हजार असेच तरुण बसलेले होते. कार्यक्रमात तर हसले रडलेच. कार्यक्रम झाल्यावर आम्ही ऑफिसमध्ये बसलो तर एक मुलगी परमिशन घेऊन आली वर आणि ती रडली. तिला विचारलं काय झालं, तर तिनं सांगितलं माझी मैत्रीण सर माझ्याशी बोलत नाही, कितीक दिवसापासून बोलत नव्हती बिचारी. म्हटलं तिच्याशी बोल. नाही म्हणे ती बोलत नाही. म्हटलं कॉल लाव. तिनं कॉल केला, तो कॉल मी उचलला आणि मी तिला म्हटलं अनंत राऊत बोलतोय, आता सध्या कार्यक्रम झाला ना आपल्या कॉलेजमध्ये. हा बोला ना सर म्हणे, तुझी मैत्रीण येत आहे म्हटलं, आणि ती रडते म्हटलं जोर जोरात. कशामुळं? म्हटलं मला काय माहिती आहे कशामुळं तुमचं काय झालं ते. रडते फक्त एवढं दिसतंय, आम्ही ऑफिसमध्ये आहे सगळं. एकशे वीसच्या स्पीडनं तिची मैत्रीण पळत आली वर, आणि ज्यावेळेस एकमेकींना त्यांनी बघितलं काय झालं काय नाही, काहीच नाही, एकशे वीसच्या स्पीडनं त्या एकमेकीला बिलगल्या आणि एवढ्या हमसून हमसून रडायला लागल्या. आम्ही सगळे इमोशनल झालो. तो व्हिडिओ इन्स्टाला माझ्या टाकलेला अनंत राऊत अकरा या काही काही ठिकाणी तर माझ्या कवितेवर दुसरेच व्हायरल झाले बरं.
त्याचे चॅनल मॉनिटाईज झाले, त्याचे पगार चालू झाले आणि माझ्यावर कॉपीराईट पडला. हे कविता तुम्ही कॉपी केलेली आहे. अरे म्हटलं हरामखोर हो, माझी कविता, माझा चेहरा आहे देव. पण असू द्या, प्रेम असते लोकांचं, बरोबर आहे. त्यामुळे टाकू द्या कुठल्या चॅनलला, पण ती त्या चॅनलला अनंत राऊत अकरा या इन्स्टाला बघून घ्या, युट्यूबला पण ते आहे. पण व्हायरल का झाली? कारण मैत्रीपेक्षा जास्त श्रेष्ठ या जगात काही माफ केलं पाहिजे ना. गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून माझ्या मित्रांनो, तुमच्यात कोणी आहे का जो बोलत नाही मित्राशी, असा कोणी आहे का? हातवर करा बरं. एखादा ज्याचा खूप जिवलग मित्र आहे पण त्याचं आता बोलणं नाही आहे, हातवर करा बरं. सगळेजण बोलता का एकामेकासोबत? मैत्रिणी कुठल्या मुली? फक्त हातवर करा की बा जी अच्छा तुझ्या मैत्रिणीसोबत तू बोलत नाही, हा ती दोन तीन, वा वा आहे मित्र आहे इकडे. म्हणजे मुलींकडनं शिकला तो की बा हातवर केला पाहिजे आपण. म्हणजे तुम्ही त्याला अजून कोणी आहे? तुमच्या मैत्रिणी इथंच आहेत का कॉलेजमध्ये? नाही का? तुमच्या कोणाच्या इथं कोणाची मैत्रीण आहे? उभी राहा बरं तू एकदा तिथंच तुझ्या जाग्यावर. हा, तुझी मैत्रीण, तिचं नाव काय? कोण आहे रे तिची मैत्रीण? शोधा बरं एकदा. आहे का इथं आलेली? कुठं आहे बघ बरं, आहे का? आज नाही आलेली? बर बर बर. आता घरी गेल्यावर तिला एकदा कॉल कर आणि राऊत सरांनी सांगितलं म्हणा भेटायचं बोलायचं, बरोबर आहे? बसा खाली, बसा खाली बसा. आताच का कार्यक्रम झाल्यावर करेल ना ती फोन? माफ केलं पाहिजे की नाही? दोन वेळा, दहा वेळा, शंभर वेळा चुकू द्या मित्र, आपण माफ केलं पाहिजे. तुमचा एखादा फोन एखाद्याला दुःखातनं बाहेर काढू शकतो बरं का. शेवटचा मुद्दा फक्त माझा हा, मित्राला सांगा तू चुकलायस तरी मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, करू शृंगार मित्रा, मजबूत असते मैत्रीचे गैर.